अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हनुमान जयंतीला शनी बुधाचा पंचग्रही योग बनल्याने या राशीचे नशीब घेईल कलाटणी. चहूबाजूंनी बरसणार अपार श्रीमंती. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी मीन राशीत बुधादित्य राजयोग निर्माण होणार आहे. कुंभ राशीत सुद्धा शनी शश राजयोग बनवणार आहे. यामुळे तीन राशींना चारही बाजूंनी धनप्राप्ती होण्याची चिन्हे आहेत. या नशीबवान राशी कोणत्या आहेत पाहूया. रामनवमीनंतर आता रामभक्त हनुमानाची जयंती काहीच दिवसांवर येऊन ठेपली आहे. यंदा 23 एप्रिल म्हणजेच मंगळवारी हनुमान जयंती साजरी होणार आहे. मंगळवार हा मुळातच हनुमानाच्या पूजनाचा वार मानला जातो. त्यामुळे याच दिवशी हनुमान जन्मोत्सवाची तिथी जुळून येणे हा दुग्धशर्करा योगच म्हणायला हवा. या दिवशी चित्र नक्षत्रात सिद्धयोग असणार आहे. तर वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी मीन राशीत बुधादित्य राजयोग निर्माण होणार आहे. कुंभ राशीत सुद्धा शनी शश राजयोग बनवणार आहे. या शुभ योगांचा प्रभाव येत्या कालावधीत तीन राशींवर दिसून येणार आहे. या राशींना चारही बाजूंनी धनप्राप्ती होण्याची चिन्हे आहेत. या नशीबवान राशी कोणत्या हे पाहूया. हनुमान जयंतीला या तीन राशींना पवनपुत्र देतील वाऱ्याच्या वेगाने प्रगती. पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या मंडळींची आर्थिक स्थिती या कालावधीत सुधारू शकते. प्रत्येक कामामध्ये प्रगती साथ देईल. विशेषतः बेरोजगारांसाठी हा कालावधी शुभ सिद्ध होऊ शकतो, ज्यामुळे लवकरच चांगल्या पगाराची नोकरी मिळू शकते. प्रॉपर्टीच्या बाबत कोर्टात चालू असलेल्या खटल्यांमध्ये तुमच्या बाजूने निर्णय लागू शकतो. गुंतवणुकीतून लाभ संभवतो. दुसरी राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना मनसोक्त आनंद लुटता येणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे खूप कौतुक झाल्याने पगारवाढीवर त्याचा सकारात्मक प्रभाव दिसून येऊ शकतो. जुन्या ताणतणावातून मुक्ती मिळू शकते. समाजातील तुमचे स्थान भक्कम होऊ शकते. व्यवसायात नवीन संपर्क जोडले जातील, जे धनलाभाचा मार्ग ठरतील. तिसरी राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या मंडळींना भागीदारीच्या व्यवसायातून प्रचंड मोठा धनलाभ मिळू शकतो. या कालावधीत तुमच्या व्यवसायाला गती लाभून आर्थिक फायदे वाढू शकतात. करिअरसह वैवाहिक आयुष्यात नाती जपण्यात काही प्रमाणात यश येईल. प्रेमाचा गोडवा वाढू शकतो. तुमच्या कुंडलीत परदेश प्रवासाचा योग आहे. नातेवाईकांमध्ये आपला मानसन्मान वाढू शकतो.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.